Ambernath नगरपालिकेची निवडणूक होणार की नाही याबाबत संभ्रम अद्यापही कायम आहे. निवडणुकीबाबतचा चेंडू पुन्हा एकदा आयोगाच्या कोर्टात टोलवण्यात आलाय. ज्या अपिलाबाबतचा वाद होता त्याबाबतचा अहवाल सहाय्यक निवडणूक अधिकाऱ्यांनी आयोगाकडे पाठवला असून त्यावर पुढील आदेश मिळाल्यानंतरच चित्र स्पष्ट होईल, अशी माहिती सहाय्यक निवडणूक अधिकारी उमाकांत गायकवाड आणि तहसीलदार अमित पुरी यांनी पत्रकार परिषदेत दिली. Ambernath नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत एका उमेदवारानं अपील दाखल केलं होतं. त्यानंतर या उमेदवारानं आपला अर्ज मागे देखील घेतला होता. मात्र याच अपिलाच्या मुद्द्यावरून Ambernath नगरपालिकेच्या निवडणुकीबाबत संभ्रम निर्माण झालाय. याबाबत निवडणूक आयोगानं सहाय्यक निवडणूक अधिकाऱ्यांकडून अहवाल मागवला असून त्यावर रात्री उशिरापर्यंत आयोगाकडून आदेश येऊ शकतात. आयोगानं दोन तारखेलाच निवडणूक घेण्याबाबत आदेश दिल्यास ही निवडणूक वेळेत पार पडेल. मात्र आयोगानं निवडणूक पुढे ढकलल्यास वीस डिसेंबरला निवडणूक होऊ शकते असा अंदाज आहे. त्यामुळे उमेदवार आणि मतदारांमध्ये प्रचंड गोंधळाचं वातावरण आहे. आता निवडणूक आयोग काय निर्णय घेतं याकडेच तमाम अंबरनाथकरांचं लक्ष लागलंय.
आम्ही आम्ही तर अहवाल पाठवलेला आहे, आजच येणं अभिप्रेत आहे. त्या सदर एक लक्षात घ्या, सूचना या एकोणतीस अकराच्या आहेत. त्याचा अर्थ असा की badlapur ची परिस्थिती वेगळी आहे, तिथं नगराध्यक्षाच्या प्रकरणामध्ये अपील झालेलं नव्हतं. Ambernathच्या परिस्थितीमध्ये नगराध्यक्षपदाचा अपील असल्यामुळे सर्वच निवडणूक प्रक्रिया सदरच्या सूचनेप्रमाणे जर तसा अर्थ जशास तसा घेतला गेला तर ती पुढे जाईल. मात्र आपली परिस्थिती अशी आहे की आपल्या प्रकरणामध्ये जे अपिलार्थी होते, अपील पण निकाली निघालेला असून सदरील अपिलार्थींनी त्यांचं म्हणजे उमेदवारी अर्ज पण मागे घेतलेला आहे. आता कालचे जे पत्र आलेलं आहे राज्य निवडणूक आयोगाचं ते संपूर्ण राज्याकरता आहे, त्याच्यामुळं स्पेसिफिक केस आपण की दुपारीच आज दुपारीच बारा वाजता राज्य निवडणूक आयोगाने याबाबत एक व्ही सी घेतलेली आहे. त्यामध्ये त्यामध्ये सदरील परिस्थिती आम्ही राज्य निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणून पण दिलेली आहे. तिकडून जे निर्देश प्राप्त होतील ते आपणास कळविण्यात येतील.